नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन सिरीजमध्ये. तिचं नाव आहे सण, संस्कार आणि संस्कृती. तर मी harsh pawar, सण, संस्कार आणि संस्कृतीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी एका सणाची माहिती घेऊन आलेलो आहे, पितृ पक्ष. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पितृपक्षाबद्दल. भारतातील प्रत्येक सण हा आनंदाचा असतो, पण पितृ पक्ष हा आपल्याला आपल्या पूर्वजांची आठवण करून देणारा, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा काळ आहे. हा सण म्हणजे फक्त पूजा नाही, तर आपल्या मुळांचा, आपल्या संस्कृतीचा सन्मान आहे. पितृ पक्ष हा 16 दिवसांचा कालावधी असतो. तो भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि अश्विन अमावस्येला संपतो. या काळाला श्राद्ध पक्ष किंवा महालय असेही म्हणतात. या दिवसाला आपले पूर्वज पृथ्वीवर येतात असा समज आहे. म्हणून या काळात त्यांच्या आत्म्यासाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, पितृदेवा नमस्तुभ्य, ज्यातून दिसून येते की आपल्या पितरांचा देवाप्रमाणे सन्मान केला जातो. आपण जे आज आहोत, ज्या सुखसोयींमध्ये जगतो, त्यात आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पूर्वजांचा मोठा वाटा आहे. त्यांनी आपल्यासाठी संस्कार, परंपरा आणि ज्ञान जमीन सोडली आहे. म्हणून पितृ पक्ष हा त्यांचा ऋण मान्य करण्याचा आणि त्यांना स्मरण करण्याचा दिवस आहे. असं मानलं जातं की पितरांचा आशीर्वाद असेल तर घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. या काळात काही खास विधी केले जातात. श्राद्ध, आपल्या पूर्वजांचं नाव घेत अन्न, पाणी आणि तिळाचे दान केले जाते. पिंडदान, तांदूळ, तीळ, दूध, मध यांचे मिश्रण करून पिंड तयार केला जातो. तो पूर्वजांच्या आत्म्यासाठी अर्पण केला जातो. तर्पण, पाण्यात तीळ मिसळून मंत्रोच्चार करून पितरांना अर्पण करणे. दानधर्म, ब्राह्मणांना जेवण घालणं, गरिबांना अन्नदान करणं हेही अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये अन्नाचं महत्त्व सर्वाधिक आहे. असं मानलं जातं की पितरांचे तृप्तीकरण अन्न व पाण्यानेच होतं. भारताच्या विविध भागात पितृ पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. गया, बिहार इथल्या फाल्गुन नदीवर पिंडदान करणं अतिशय पुण्याचं मानलं जातं. उत्तर भारत, गंगा नदीच्या काठावर श्राद्ध व तर्पणाचं आयोजन होतं. महाराष्ट्र, घरी श्राद्ध घालून ब्राह्मणांना भोजन व दान देतात. दक्षिण भारत, पितरांच्या स्मरणार्थ विशेष पूजा आणि होमयज्ञ केले जातात. जिथे हे पितृ पक्ष पाळला जातो तिथे समान धागा आहे. आपल्या पूर्वजांना आदर देणे. पितृ पक्ष हा फक्त धार्मिक विधी नाही, हा आपल्याला सांगतो की आपल्या जीवनात कृतज्ञता ठेवली पाहिजे. आपली मुळं विसरू नयेत. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या संस्काराची कदर केली पाहिजे. आजच्या धावपळीच्या जगात आपण जुनी परंपरा विसरत चाललो आहोत, पण पितृ पक्ष आपल्याला थांबवून विचार करण्याची संधी देतो. तर मित्रांनो, पितृ पक्ष म्हणजे पूर्वजांचा स्मरण उत्सव. या काळात केलेलं अन्नदान, तर्पण आणि श्राद्ध हे त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर असतातच, पण त्यातून आपल्या कृतज्ञता आणि नात्यांची जाणीवही जिवंत राहते. आपल्या पितरांना आठवून त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण आयुष्यात पुढे गेलो तर खरंच सुख, समृद्धी आणि समाधान नक्की मिळेल. म्हणूनच असे म्हणतात, पितरांचा आशीर्वाद मिळाला तर जीवन उजळून निघतं. शुभ पितृपक्ष. तर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि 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 जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवनव विषयांची माहिती मिळेल आणि तुम्ही सण, संस्कार आणि संस्कृती त्याचबरोबर आमच्या चॅनलशी जुळून राहाल. धन्यवाद.